नमस्कार. आता नुकतीच नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्ष म्हटलं की पहिला सण येतो तो म्हणजे संक्रांत. आणि ज्यांच्याकडे छोटं मुलं आहेत त्यांच्याकडे बोरन्हाण करतात किंवा ज्यांच्याकडे नवीन लग्न झालेलं आहे त्यांच्याकडे तिळवा करतात. तर त्यासाठी लागतात हलव्याचे दागिने. आपण जर का हलव्याचे दागिने बाहेरून विकत घ्यायचे म्हटले तर खूप जास्त कॉस्टली येतात. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी कमी खर्चामध्ये आणि अगदी इझिली हलव्याचे दागिने तुम्ही घरीच कसे बनवू शकता आणि त्यासाठी आपल्याला कुठले कुठले साहित्य लागणार आहे ते पण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्लिटर पेपर, धागा, फेविकॉल, आर्टिफिशियल फ्लावर. हे फ्लावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बारीक आकाराची गोल्डन कलरची मणी आणि हलवा. तर सर्वात आधी आपल्याला ग्लिटर पेपर हा गोलाकारमध्ये कट करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला ज्या प्रकारे दागिन्यांची डिझाईन बनवायची आहे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथं मी गोलाकार कट करून घेतलेले आहे. तर इथं मी एक कार्डबोर्ड घेतलेला आहे, त्याला पण आपल्याला सेम साईजने गोलाकार कट करून घ्यायचा आहे आणि जेवढे आपल्याला गोल लागणार आहे तेवढे आपण हे कट करून घेणार आहे.
आता इथे मी एक कार्डबोर्ड घेतलेला आहे. याच मापाने आता आपण
तर इथं मी कार्डबोर्ड आणि ग्लिटर पेपर गोल कट करून घेतलेला आहे. आता इथं मी जाड धागा घेतलेला आहे, जो धागा आपण गोदडी शिवण्यासाठी वापरतो तो इथं मी घेतलेला आहे आणि त्याला दुहेरी आपल्याला घ्यायचा आहे. आणि यामध्ये जे आपण बारीक गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहे ते ओवून घ्यायचे आहे. त्यानंतर याला आपल्याला शेवटी गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून जे मणी आहे ते यामधून हलणार नाही आणि जे धाग्याचे टोक आहे ते आपल्याला फिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे धाग्याचं टोक इथे शेवटी आपण टेपनी पक्क करून घेऊ.
आता इथं मी हे खाली जमिनीला टेप लावून चिटकवून घेतलेलं आहे किंवा तुम्ही हे कुठेही बांधून घेऊ शकता.
त्यानंतर आपल्याला हा एक जो मणी आहे
आता जिथं आपण शेवटी गाठ मारलेली आहे त्याच्याजवळ आपल्याला एक मणी आणायचा आहे.
तो इथं आणायचा आहे.
त्यानंतर आपण जे दोन धागे घेतलेले आहे ते सेपरेट करून त्यामध्ये एक हलवा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि हा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या प्रकारे परत तिथं एक मणी आपल्याला इथं आणून घ्यायचा आहे आणि या प्रकारे कंटिन्यू करत आपल्याला जेवढं लांब पाहिजे तेवढं आपल्याला ही माळ बनवून घ्यायची आहे.
तर इथं मी तुम्हाला आणखी एक ट्रिक सांगते. बहुतेक वेळा जे हलवा असते तो पडतो, तर तो पडू नये म्हणून इथं तुम्ही फेविकॉल पण लावू शकता. तर आता इथं मध्येच मी एक जाड हलवा टाकत आहे आणि परत बारीक हलवा टाकून या प्रकारे माळ बनवत आहे. किंवा तुमच्याजवळ काही कुठलं पेंडल असेल किंवा कुठला पॅच असेल तो तुम्हाला लावायचा असेल तर तो तुम्ही इथं मध्ये लावू शकता. तर अशा प्रकारे मी ही माळ बनवून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी ग्लिटर पेपरवरती फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि त्याला फूल चिटकवून घेतलं आणि आजूबाजूने हलवा चिटकवून घेत आहे. तर हे दागिने मी बोरन्हाणसाठी बनवत आहे. तर इथं मी मुकुट बनवत आहे. तर एका कागदावरती मी मुकुट पेन्सिलने ड्रॉ करून घेतलेला आहे आणि ते इथं कट करून घेतलेलं आहे. आता ते इथं ग्लिटर पेपरवरती ठेवून त्या आकारामध्ये पेपर कट करून घेत आहे. तर या प्रकारे मी ग्लिटर पेपर कट करून घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही मुकुटसाठी कट करून घेऊ शकता. आता यावरती आपल्याला पाहिजे तसं डिझाईनमध्ये आपण हलवा चिटकवून घेऊ. तर अशा प्रकारे मी यावरती हलवा चिटकवून घेतलेला आहे. आता गळ्यात घालण्यासाठी माळ बनवून घेऊ. त्यासाठी इथं मी 3 माळ बनवलेले आहे, एक छोटी, त्यापेक्षा थोडीशी मोठी आणि तिसरी त्यापेक्षा थोडीशी मोठी, आणि त्यात आपण जॉईन करून घेऊ. आणि आता आपल्याला ह्या माळा दोन्ही साईडनी बांधून घ्यायच्या आहे.
त्यानंतर इथं मी दोन छोट्या माळ घेतलेल्या आहे, ते आता आपण याला बांधून घेऊ. बांधत असताना मध्ये इथं मी थोडासा धागा सोडलेला आहे, कारण आपण ग्लिटर पेपरवरती राऊंड कट करून त्यावरती हलवा चिटकवून घेतलेला आहे. ते आता आपण इथं चिटकवणार आहे, जेणेकरून आपल्या ज्वेलरीला खूप छान लूक येईल. तर अशा प्रकारे आपल्या अगदी छान आणि अगदी सोप्या पद्धतीने गळ्यामध्ये घालण्यासाठी हलव्याचा हार तयार आहे. या प्रकारे हार तुम्ही मुलांसाठी पण वापरू शकता किंवा लेडीजसाठी पण वापरू शकता. तर आता आपण हातात घालण्यासाठी बनवून घेऊ. त्यानंतर इथं मुकुटाला धागे बांधून घेऊ. तर इथं मी धागा बांधत आहे, तुम्हाला अवेलेबल असेल तर तुम्ही इथं लेस पण लावू शकता किंवा लेस नसेल तर साधा जाड धागा बांधला तरी चालतो. तर तुम्ही बघू शकता किती छान आपलं मुकुट तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने त्याचबरोबर कमी खर्चामध्ये आणि कमी टायमामध्ये बाहेरून विकत न घेता घरीच हलव्याचे दागिने बनवू शकता आणि तुम्ही तुमचा बिझनेसही स्टार्ट करू शकता.
आणि बोरन्हाण कसं करतात हे तुम्हाला माहिती नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा वरती पण क्लिक करून तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा.